एकीकडे देशामध्ये कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत असून त्यावर शासन व प्रशासनाने कडक निर्बंध लावले असतानाही नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्रामीण भागात मात्र याचा काहीच परिणाम दिसून येत नाही. ग्रामीण भागातील काही गावांमध्ये देशी व गावठी दारूचा महापूर आलेला आहे. धानोरा गुरव गावात बस स्टॉप परिसरात खुलेआम गावठी व देशी दारूची विक्री चालू आहे. सकाळी पाच ते दहा व सायंकाळी पाच ते दहा पर्यंत खूप मोठ्या प्रमाणात दारूची उलाढाल होत आहे. त्यामुळे दारू पिणारे खूप गर्दी करत आहे. गावातील तसेच आजूबाजूला खेड्यातील लोक सुद्धा दारू पिण्याकरिता धानोरा गुरव गावात येत असतात. कोरोनाचे एवढे मोठे संकट असूनही सर्व नियम धाब्यावर ठेवून कोणालाही न घाबरता दिवसाढवळ्या दारू विक्री करीत आहेत. दारू विक्रेत्यांना पोलीस प्रशासनाचे सहकार्य असल्याने पोलीस प्रशासनाने एकही दिवस गावात येऊन त्यांचा आढावा घेतला नाही. त्यामुळे पोलीस आणि विक्रेते यांच्यामध्ये काहीतरी घालमेल असल्याची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. धानोरा गुरव गावामध्ये अवैध दारू सोबतच पानटपरी व्यवसाय सुद्धा नजरेआड चालू आहे. पानटपरी व्यावसायिक चौका चौकात उभे राहून व्यवसाय करीत आहे. त्यामुळे अवैध गुटखा विक्री सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली असल्याचे स्पष्ट चित्र गावात दिसत आहे आणि याला सर्वतोपरी जबाबदार पोलीस प्रशासनच आहे असे सूर गावात उमटत आहे. नितीन जाधव, विदर्भ न्यूज, धानोरा गुरव.